ही घटना ज्या दिवशी घडली तर माझा मुलगा व्यायामासाठी या बाजूला जात असतो तर मी त्याला फोन केला जेव्हा मला कळलं की अशी अशी घटना आली मी त्याला फोन केला की तू रिंग कुठं आहे तर तो बोल मी जिमजवळ आहे तर मी त्याला सांगितलं त्या रोडवर जाऊ नको त्या रोडवर दोन लोकांचा खून झाला आहे ती म्हणजे चार लोकांचा खून झाला अशी बातमी मला कळली होती तू त्या रोडवर जाऊ नको आणि जाणार असं तर चार पाच लोक घेऊन जाय ते लोक अजून सापडलेले नाही माझे वडील त्या घराच्या बाहेर दररोज बसतात बऱ्याच लोकांना माहिती असेल की घराच्या बाहेर आमच्या नात नात शाळेत जात असते तिला सोडण्यासाठी ते बाहेर बसत असतं मी घरातून तात्तळ बाहेर आलो आणि माझ्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही आतमध्ये बसा गुन्हेगार मोकाट फिरवायले आणि ते कोणालाही भोगसत आहे मला मी राजेश शिजूलच्या घरी गेलो राजेशने मला फोटो दाखवला राजेशनी सांगितलं तुम्ही जर त्याचा फोटो बघितला असता आता माझ्या अंगोवर काटा आला मी नाटक म्हणून सांगत नाही त्याच्या डोळ्यामध्ये वार केलेला होता म्हणजे त्याच्या चाकू डोळ्यात घातला होता शेजूळचं घर गेलो शेजूळचं भाऊ इथं आहे त्याच्या नातेवाईक इथं आहे त्याच्या छातीमध्ये नऊ वार केले होते नऊ आणि आमचे जे मित्र तिथं होते तारुभाऊ होते त्यांनी सांगितलं अतिशय वाईट अशी घटना होती अतिशय निर्दयीपणे त्याला मारलं होतं आणि ते आपले साळी काका साळींना पण मारलं त्यांनी तुम्हाला जसं आता अभय शेटने सांगितलं बापूने सांगितलं की त्या घटनेच्या दिवशी कोणी सापडलं असतं सा। कोणी त्या ठिकाणी उपस्थित असतात त्यालासुद्धा मारलं गेलं असतं कोणीही असतं नाही पोलिसांना मारलं नसतं कारण आणि असल्यामुळे इथं पोलिस अधिकारी उपस्थित आहे माझं पहिल्यापासून मी एवढ्यातच पोलिसांचे बऱ्यापैकी संबंध आले नाही तर माझे कधी पोलिसांचे संबंध चांगले नव्हते मग आमच्या सगळ्या नेते मंडळी माझे एकोणपन्नास गुन्हे दाखल आहे ते गुन्हे फक्त कशाचे माझे व्यक्तिगत भांडण्याचे नव्हते तर या शिर्डीमध्ये साई भक्तांसाठी जो जो संघर्ष करावा लागला माझ्या मित्रांची काला मी शिवालयामध्ये याच्यासाठी बैठक घेतली माझे सगळे मित्र इथे उपस्थित आहेत त्यांनी मला विनंती केली कमनगर कोणाविरुद्ध बोलू नको मी खरंच दीपक वरले आज कोणा कारण की मला माझ्या जीवाची भीती वाटते पालिसवाल्यांच्या कोणा कट्ट्या असतात ते वाटणारे पोरं इथे गंध लावतात त्यांच्या खिशात कट्टर असतात आणि कोणाकोणाशी संघर्ष करू किती दिवस आम्ही संघर्ष करायचा प्रत्येक लोक प्रत्येक माणसाने आता एक आमचे मित्र होते मी नाव नाही सांगत आता बरोबर होते तुम्ही असं केलं पाहिजे तुम्ही तसं केलं पाहिजे तुम्ही आमक केलं पाहिजे म्हटलं बरोबर मी शहीद होतो का तुम्ही काय करता तुमच्यावर जेव्हा चालून येतील ना तुम्हाला कमडो कुठे बोलायला आबेक्षण केलं बोललं बापूला बोलायला टाइम लागत तो बाबा तुझा खात्मा होईल आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये माणसं सुद्धा नसतील प्रतिकार करणारे आज आम्ही आमचे दोन्ही कुटुंब आहे माझा भाऊ माझ्या भावाचे मुलं आम्ही आज संघटितपणे आमच्या घरी तुम्ही कधी या दाराच्या आड तुम्हाला दांड किती दिसतील मी शपथ सांगतो एवढ्या गुन्हेगारांशी वाकडे घेतले एक गुन्हेगार मला नडलेला आहे त्याचा हिश पण होईल मी तुम्हाला खात्रीने सांगतो गुन्हेगार जर माझ्या तावडीत सापडला आमच्या कुटुंबाच्या कोणी वरखाडा जरी वाढला त्या मूर्तनिश्चित गाडी काय पोलीस उपटितीन पाहून घेईल आणि हीच भूमिका तुम्हाला सगळ्यांना घ्यावा लागेल आहे का तुम्ही भूमिका किती दिवस वाट पाहणार आहे का कोणीतरी येईल आपल्याला वाचविल कोणीतरी येईल आपल्यासाठी मदतीला येईल आता कोणीतरी बोललं गावचे साळी काहीतरी बोलला आता नंदू साळी का गावचे ग्रामसभा जागी झाली तू मी काय करता मुडदा पाडन त्याचा मी राजेश लोटेला मानतो त्या सिद्धूच्या भावाला मानतो आरतीच्या तुकडा मी त्याच्या घरी गेलो पोलिसांच्या तावडीत जाऊन सट वाढल्या तरी त्याच्या हातात चाकू असा निश्चितच त्याचा मर्डर केला असतं का बरं हिंमत करू शकत नाही तुम्ही गुन्हेगार कुठून आले गुन्हेगारचं उक्त टेंडर आम्ही भरलं का भांडण मारा माराय करायचं तुम्ही काय करायचंय तुम्हाला नाही करायचं तुमचा नाही जीव तुमच्या लेकरबाळांचा जीव नाही या दोन भगिनींचं कुंकू पुसलं त्यांचा जीव नव्हता कोणाकोणाची वाट पाहणार आहे आणि किती दिवस पोलिसांना घाबरणार आहे अभय हे सगळी गुन्हेगारी थांबवायची असेल तर दांडके घ्यायची गरज नाही तुम्हाला सकाळी शव दाबला जायची गरज नाही बाप्पू तुम्ही काही करू नका फक्त पोलिसांनी हप्ते घ्यायचे बंद केलं सगळे गुन्हेगारी संपून जाईल साईबाबाचा श्रद्धा आणि सबूरचा मंत्र आहे पोलिसांचा मंत्र हप्ते घेऊ नका खाकी त्यांचा रंग कोणता आहे फक्त तुम्ही तेवढं करा, करा। तुम्ही जर हप्ते घ्यायचं बंद केलं तर शंभर टक्के ते गुन्हेगारी आटो घेतील मी हजार वेळेस त्या पुल स्टेशनला जाऊन सांगितलेले अधिकाऱ्याच्या जा नावानीशी सांगाल केव्हा गावात जाऊन सांगितलेले जसं आता कोणीतरी सांगितलं तुम्ही आम्हाला गुन्हेगार दाखवा मग तुम्ही काय करता तुम्ही कशाचा पगार घेता जे सुजित गोनकरी सांगितलं अतिशय सत्य घटना आहे तीन किलो गांजा तेव्हा दोन किलो तीन किलो गांजा पकाडा दोन लाख रुपये घेऊन गांजा सोडून दिला आता मला सांगा पोलीस अधिकारी उपस्थित आहे किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आतापर्यंत किती लोकांना अटक झाली मला माहिती नावानिशी गुन्हेगार घ्या नगरच्या एल सी बीने त्याच्याकडून किती पैसे घेतले त्यांनी मला स्वतः सांगेल तर मी किती पैसे घेऊन सुटलो दुसरी घटना सांगतो तुम्हाला की आपण व्यसश्य व्यवसाय व्यसय व्यवसाय चालतो व्यस्य व्यवसायाला हॉटेलवाले जबाबदार आहेच शंभर टक्के आहे त्यांच्यावर पिठा लागलाच पाहिजे साहेब आमची मागणी त्यांच्यावर पिठा लागला पाहिजे पण पोलीस कावर जबाबदार नाही पोलिसांनी म्हटलं नाही आमच्यावर त्यांच्यावर कारवाई करायची अधिकार आमचे बंधू हे इथं टी व्ही विकतात राजेंद्र कोते ते मला कायम सांगतात अरे आमच्या दुकानापुढं साई संजीव राठोड समोर त्या व्यासशा व्यवसाय करता व्यवसाय काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी एक दिवशी सहज गेलो त्या व्याशा उभ्या होत्या समोर म्हणलो बाई इकड्या मी सातत्याने असा प्रयत्न करतो की दारूवाले दारू विकू नये त्यांनी चांगल्या कामांना गावं मी त्या मला शक्य नाही करणं माझं काही उशीला नाही कुठं संस्थांमध्ये लावणं मी त्यांना ला सांगतो की तुम्ही सापात्याला जा पुऱ्या लाटायला जा लाडू बांधायला जा तिथं माझी ओळख आहे मी तुम्हाला तिथं लावून देतो नगरपालिकेला विनंती करतो तुम्हाला स्वच्छता लागा असे दोन तीन कुटुंबाला मी दारूपासून मुक्त करून तिकडे पाडलो त्या बाईला विचारलं बाई तू का बरं असा व्यवसाय करते म्हणे दादा पोटलं वाईट असतं म्हणे वोटासाठी करते म्हणे मग तुम्हाला काही वाटत नाही का हे पोलीस तुम्हाला मारतात हे लोक शिरगाळ करतात त्या लोकांनी तिथं काळं टाकून ठेवले आहे तुम्हाला हॉटेलमध्ये गेलो पोलीस धरून देतात काय नाही माझा रेट तीनशे रुपये आणि हसण्यासारखी गोष्ट नाही हसू नका आज ही सभा हसण्याची नाही विनोदाची नाही मी विनोद करायसाठी बिलकुल उभा नाही ज्या दिवशी विनोद करा त्या अनिश्चित करील आज विनोदासाठी नाही त्या बाईने सांगितलं माझा रेट तीनशे रुपयाचा आहे दोनशे रुपये पोलीस घेऊन जातात ही सत्य परिस्थिती साईबाबाच्या समोर आहे द्वारकाबाई समोर आहे साईबाबांना समजून सांगतो हे सगळं पोलीस करतात यांचे आका घोषणा देतो सभेमध्ये आता मिरवणुकीमध्ये यांचा आका कोण आहे यांचे आका पोलीस आहे हे पोलिसांचा धंदा आहे हे पोलिस चोऱ्या मा करायला होता तो जो पोलीस आहे आता मला नाव कोणतरी सांगितलं तोच सांगतो तू बी धंदे सुरू करा तुम्ही धंदे सुरू करा इथं घुटक्याचं प्रोडक्शन होतं इथं घुटक्याचे गोडाऊन आहे आता कोणत्या सांगितलं केमिकलचा कारखाना त्याचा स्फोट झाला त्याच्यात काही लोक गंभीर जखमी झाले गँगवार झालं प्रत्येक प्रड़क्ष गल्ली बोळत गँगचे उभे भीती वाट तुम्ही घरी चालू लोकं घाबरत घाबरतो इकडे तिकडे पाहत मारी मारीत काय गोळीबार करता काय या शिर्डीचा जर नाश केला असेल तर शिर्डी पोलिसांनी केलाय शिर्डी पोलिस स्टेशनने केलं इतकी सुंदर इमारत साईबाबा संस्थांनी बांधली शिर्डी आपलं शासन इतकं सुंदर इमारत बांधली एकदम भव्य दिव्य शिर्डी पोलीस स्टेशन काम शून्य तुम्हाला माहिती म्हणून सांगतो जेव्हा गुन्हा घडतो कुठंतरी धुळ्याला कुठंतरी नगरला कुठंतरी अधिकारी त्यांना पकडतात आणि मग जा ते सांगता आम्ही शिडीला मोटरसायकल चोरलेले आम्ही शिर्डीला मोबाईल चोरलेले आम्ही शिर्डीला मंगळसूत्र चोरले असं झालंच नाही करीतच नाही कधी गेलं का आपल्या लढगाना साहेब आवती कारण लगेच करून लगेच त्याची कारवाई करतो पण ते काय झालं म्हणून शिवडे कमी हो तुम्हाला माहिती म्हणून सांगतो सुनीता था ठाकरे मॅडम उपयोग अप्पर जिल्हा अप्पर पोलीस अधिक्षक होता संपतराव भोसले पीआय होते सोमनाथ वाकरे वाकचो रे डी होते पिंगळे साहेब पी आय होते लई लांबची उदाहरणं मी तुम्हाला आठवत सण सध्या कोकटे मॅडम होत्या त्या बाईच्या बिचाऱ्या पाय मोडला गेला ह्या शिर्डीला सुव्यवस्था निर्माण केली एक एक माणसाने शिर्डी सरळ केली एक एक माणसाने हे छप्पन लोक ना अठ्ठावन्न लोक काय कामाचे हप्ते गोळा करायचे त्यांना सगळे इतम भूत माहिती राजेश तुझा मेवणा गेला पण पोलीस त्याचा धंदा करीत सध्या पोलिसांनी तुम्हाला गेला साहेब वाईट वाटून घेऊ नका तुम्ही कारवाई करू राहिले चांगले तुमच्याबद्दल माझं दुमत नाही पोलिसांनी याचा धंदा केलाय त्यांना मूर्द म्हणता येणार नाही कारण त्याचे लेकरं दोन्ही लेकरही दसले कारण टाळीवरच लोणी खाणं म्हणतात टाळेवरच लोणी सध्या पोलीस खवरायले त्याचा फायदा घेऊन राहिले त्याच्या आडून जे सुरू झाले आणि धडी टाकतात एकदम चांगलं काम करतात मी पण त्याचे स मध्ये धडी टाकतात आणि धडी टाकून फक्त पैसे वर वाढत आहेत माझं म्हणणं त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला पाहिजे त्यांचा माल जप्त झाला पोलीस स्टेशनला दाखवला पाहिजे मी म्हणतो या खून झाल्यापासून जेवढे जेवढे अड्डे जप्त आले त्याचा माल तुम्ही जाहीर करा तुम्हाला हजार टक्के लिहून देतो या माला त्याचा ताळमेळ कधीच बसणार नाही आता कोणतं सांगितलं अठरा बापूंनी सांगितलं की अठरा दारूचे अड्डे अठरा आणि अठ्ठ्याऐंशी दारूचे अड्डे आणि पोलीस सांगतात रेडिओ रॅली यांनीच व्यवसाय उघाडा हा यांचाच व्यवसाय आहे आणि एक पोलीस त्याच्यामध्ये पार्टनर आहे आता ते म्हणजे नाव सांगा आपल्याला दस काय त्यांना काही माहितीच नाही ते ते नाव सांगा आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करतो मी या निमित्ताने फक्त आमच्या सगळ्या वक्त्यांनी अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी मांडली भूमिका आणि त्यामध्ये सगळ्यांनी ते, ते विषय घेतलेले माझ्याकडे सायबर संस्थांचे पण विषय मी आता सायबर विषय वाचित नाही उशीर झालेला आहे म्हणून वाचित नाही मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करतो विनंती करतो की शिर्डीत होणारी लुटमार थांबली पाहिजे जेवढ्या प्रवासी वाहतूक करतायत सदा शिगोणकर आहे गेलं सदा गोणकरांनी आज मला एक उदाहरण सांगितलं की नाशिकला एक अपघात झाला त्या गाडीमध्ये आंध्राचे चार साई वक्तव्यले त्या गाड्यांना कागदपत्रच नव्हते आरटीओचे प्रतिनिधी उपस्थित आहेत तर साहेब ह्या गाड्यांचे सगळ्यांचे कागदपत्र तपासले गेले पाहिजे जेवढ्या गाड्या असतील ना सगळ्यांचे यामध्ये अनेक चांगले लोक काम आहेत शनी शिंगणापूर आमचे बरेचसे लोक त्याच्यामध्ये शिंगणापूरच्या गाड्या घेतात काळे पिवळे पट्टे लावतात किंवा चांगलं काम करतात त्यांना त्रास देऊ नका पण एका कागदावर दहा दहा गाड्या चालू आहेत आता त्या माणसाला जे आंध्राचा ऍक्सिडेंट झाला अरविंद पाय का जी ऍक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही त्या ड्रायव्हरकडे का लायसन्स नाही चार भक्त मारून टाकले ते भक्त तिकडे काय घेऊन जातात मी साईबाबाने गेलो साईबाबांमुळे माझा ऍक्सिडेंट झाला तो म्हणत नाही त्या दारुड्या ड्रायव्हर मुळे झाला तो साईबाबामुळे माझा ऍक्सिडेंट झाला आणि हे सगळं आपल्याला घातक मी कायम सांगत असतो ज्या लोकांना आयुष्य काढायचे मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले का आम्हाला आयुष्य काढायचं इथं हे गाव आहे जन्माने आम्ही इथले असलो परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले या वही आते जिने साई बोलाते तुम्ही सुद्धा तुम्ही जन्माने जर इथं नसाल तुम्ही पोटापाण्याच्या निमित्ताने शिर्डीमध्ये आल्या असाल तुम्हाला साईबाबांनी बोलवले या भूमीशी आपल्याला एक एकरूप राहावं लागेल आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मानलेली आहे त्या कर्मभूमीवर संकट आले ही कर्मभूमी धोक्यात आहे या कर्मभूमी असलेला माणूस माणूस महिला ला, मुलं लहान बाळ म्हातारे कोतारे आणि साई भक्त धोक्यात आहे हा धोका फक्त आणि फक्त पोलिसांमुळे आणि ह्या पोलिसांना हे सगळं बंद करावं लागेल रिक्षा त्या रेल्वे स्टेशनवर रिक्षा येतात आमच्या माझ्या शिवसेना कार्यालयासमोर रिक्षावाल्यांनी साई भक्तांना शिबी केली मी साक्षीदार आहे माझ्याकडे चार कॅमेरे सगळ्या बाजूला लावलेले तुम्हाला पाहिजे तेव्हा रेकॉर्ड पडेल फक्त का बरं का त्यांनी सांगितलं या अमुक अमुक हॉटेलला चाल त्यांनी चुकून त्याला दुसऱ्या हॉटेलला त्यांनी सांगितलं माझं हॉटेलला बुकिंग आहे त्याला कमिशन म्हणून त्याला शिवीगाळ केली गेली ही परिस्थिती रिक्षावाली रिक्षावाल्यांना शिस्त लावली पाहिजे ज्या रस्त्यावर बस उभ्या राहतात बस शिर्डीला आल्या पाहिजे या भक्तांच्या सुविधेसाठी परंतु ह्या रिंग रोडला गेल्या पाहिजे मधल्या बस सगळ्या आर टी ओ साहेब बंद झाल्या पाहिजे तुमच्याकडे ही जबाबदारी आता साईबाबा संस्थानचे जे पोलिस आहे माळी साहेब पुढे साहेब साईबाबा संस्थानकडं एक पी आय दोन तीन पी एस आय असतील तुम्ही सोडूल मंदिर सुरक्षा वगैरे काही नाही माला पहा आणि पाच फुलो त्यांचं काम काय माहिती का हा बा एक पॉईंट आहे इथं पैसे असतात एक त्या कोपऱ्यात गावाला चार मुसुबा असतात चारही कोपऱ्याला ही चार मुसुबा बसून ठेवलेली आहे शिर्डी पॉलिटेशनला जेवढा स्टाफ आहे तेवढा साईबा संस्थानकडे स्टाफ आहे त्यांचा पगार साईबावा संस्थान करतं त्यांचा पगार साई भक्त कष्टाचा जो पैसा कमवतो हो साई भक्त एक एक रुपया पिटीत टाकतो आणि त्याच्यातून त्यांचा पगार होतो पगार सरकार नाही करत महाराष्ट्र सरकार नाही करत हे जे ऐंशी काय किती पोलीस असतील त्यांचा पगार संस्थान करतं जे मंदिर सुरक्षा लागले तुम्हाला माहिती म्हणून सांगतो अनेक पोलीस ह्या ह्या रोडला तर कुणी नसतंच आपलं ह्या रोडला जे पोलीस असतात ते अक्षरशः भक्ताच्या चांगले त्यांच्याकडे जर चांगले पिढे असतील तर पिढ्या म्हणजे साप पेढा देऊ पेढा देऊ <laughs> इतकी वाईट अवस्था त्या पोलिसांची हे पोलिसांचा धंदा काय त्यांना त्यांचा व्यवसाय काय ते करता काय ते कोण आतापर्यंत कधी पाहिलं मी तर रोज सकाळी दर्शन येतो चावडीत करतो धारकामीत करतो इथं जे लोक इथं त्यांनी एक माणूस हाटाकडे दाखवा त्यांचा व्यवसाय काय आता त्यांनी काही पालिसवाल्यां ते जॉईंट झालेले जॉईंट व्हेंचरमध्ये नवीन व्यवसाय उघडा त्यांनी त्यांचं जॉईंट व्हेंचर आहे का ते काय करतात ते काय करतात ते भक्ताला तो खुणवतो दो, हो दोन तो लगेच जातो जी साहेब आहे साहेबाचे मामा मामाय एस पी साहेबाचे काका एस पी साहेबाची आजी आहे लगेच सल्लेमध्ये मध्ये पासही सुद्धा काढीत नाही एम एस एफ चे लोक सुद्धा तोच धंदा करतात माझी विनंती माळी अशी आहे का जसं आता आभा शेटने सांगितलं गस्ती पथक झालं पाहिजे या गस्ती पथकामध्ये एक अधिकारी हे दोन एम एस एफचे लोक दोन मंदिर सुरक्षेचे लोक आणि दोन वॉचमॅन असे सहा लोक तुम्ही लाल दिवा लावा साहेबा स्वस्तांच्या गाडीला आम्ही गाडीलकर साहेबांशी बोलून नामदार राधाकृष्ण विखे पाटील बोलतील विखे दादा बोलतील त्यांना एक गाडी घ्या आणि तुमच्या जेवढा प्रापट आहे शिर्डी सुट द्या तुमच्या जेवढ्या जेव्हा प्रापट आहे त्या प्रॉपर्टीला गस्त घाला त्याचा सुद्धा परिणाम होईल आणि त्यांना जर कामात नाही आणलं तर माझी विनंती शिर्डी ग्रामस्थ तुम्ही तुम्हाला पटत असेल तर पा हे मंदिर सुरक्षेचे पोलीस हुसकटून देऊ काय करायचं यांचं काय काम या लोकांचे हे गुजलावणे कशाल हे चार कोपऱ्याची चार मसुबा तुम्ही कुठं पा चार नंबरला गेटला बसवलेले हो ते मसुबा तुम्ही तिकडून एक नंबर गेटला पा ते मसुबा तिकडे बसवले हो या इथं जा या सोळागुंड्या तिथं मसुबा तिथं लोक ते कटर घेऊन फिरतात ते पोरं गांधावाले कटर त्यांच्या त्यांच्या मी का घाबरतो ते दर्शन चालू ना मंदिरात कटर घेऊन मिळलं जायला आपलं दर्शन व्हायच्या कार्यक्रम करायची चालू चालू कटर मारुती आम्ही मारुती मंदिरात पीटी वाचवायला गेलो पाच व्हाईटनरवाले आत्ता ह्या परिस्थितीत पाच व्हाईटनरवाले मारुती उद्याला समोर अतिशय भीषणाशी परिस्थिती बरं त्यांना मार लागत नाही काही लागत नाही इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना येत्या पंधरा दिवसात बापूने पंधरा दिवसात टाईम दिला बापू मी थोडं मुदत वाढून देतो एक महिनाभर घ्या एक महिना दी साफसफाई झाली पाहिजे एक महिना जर साफसफाई झाली नाही आता या लोकांच्या मनात मला शंभर टक्के खात्री घ्या तुम्ही एवढे वेळ थांबले मागचे तर कंटिन्यू उभे गेले तीन तास झाले उभे मी तुम्हाला खात्रीने सांगतो तुम कमीत कमी पाच हजार लोकांचा मोर्चा आणील शिर्डी ग्रामस्थ पाच हजार लोकांचा मोर्चा आणतील शिर्डी पोलिटिशनला टाळं ठोकतील आणि पुढचं ऐका मी सर टाळं ठोकून थांबणार नाही गुन्ह्याची मालिका माझी गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे एकदम जवळून भेटे माझी स्मशानभूमीमध्ये असलेले जे जाळेच आहे जा जा लोखंडी ते उपटून शिर्डी पोलिटेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून <laughs> घोषित करेन <laughs> कारण हे लोक निष्पाप लोक मारणारे यांना जाळेज जा गुड तुमच्यामुळे जर गेले अंतविधी तिथंच करू पोलिटेशन समोर अंत्यविधी केला चालेल ना कारण काय करू शकतो आता आपल्या हातात काही राहिलं नाही गुन्हेगार एवढे बेफाम झाले तीन तीन चार चार कट्टेका जरगड सापत सापडतात किती कट्टे असतील आणि इतक्या दिवस ते आंधळे झाले ते पट्टी बांधून गांधारी सारखे धुतराष्ट्रासारखे आंधळे झाले होते त्यांचेच हे शंभर हे गुन्हेगार हे त्यांचेच आहे गल्ली गोळा टोळे माणूस जेलमधून सुटा आला भाई झालाच पाहिजे आपण फोन केला काय लगेच टाईट त्याला मी जेलमधून सुटायला झालं आता तू बाबा एक पांढरे कपडे घातले त्याचं काही जाऊ नको हिस साईबाबाच करतो सगळ्यांचा जेवढ्या जेवढ्याने आजपर्यंत शिर्डीमध्ये गुन्हेगारी केली हा मुद्दा मी पूर्वी पण सांगितलेला कुणी ट्रक खाली चपट झालं ट्रक खाली मेले किडे पडून मेले त्या चिंची खाली दीपक वरलेला माहिती चिंची खाली हे गुन्हेगार मेला दाद डुकरांनी खाल्ला डुकरांनी ही साईबाबाची नगरी आहे इ द कराल ठीक आहे तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून एखाद्या हल्ला करा तुम्ही भाई लोक आहे मोठे लोक आहे तुम्ही कोणावर हल्ला करू शकता परंतु असं काही समजू नका की साईबाबाची नगरी याचं माप तुमच्या पदरात घालू ज्या लोकांनी मी पालीस्वानावर दीपक लागू दलिस्वाची बोलणार त्यांच्या कट्टी असं मी घाबरतो मी गांधावाला चिरतो बोलणार नाही परंतु मी त्यांना काय घाबरायचं कारण नाही कोणते ज्यांनी भाडोदरी दुकानं दिले ते काय काय वाकडे करू शकतात ते लाचार आहे ते बिघाडे पाच पाच हजार रुपये रवाजाने पैसे घेतात ते म्हणून ते पालिसवाली लुटते त्या तर त्यांना निश्चित सांगतो तुम्हाला असं वाटत असेल का पालीसवाली लूटला आपला काही संबंध नाही दुकानदाराने केला आपला काही संबंध नाही तुमच्या सुद्धा अंगात किडे पडून राहणार नाही साई भक्ताला जर लुटला असेल ज्या ज्या लोकांनी दुकानं पाच हजार रुपयाने भाडोतरी दिली असेल ते सुद्धा किडे पडून मरतील आपण सातत्याने एक प्रश्न उपस्थित करतो की तुम्ही आपण फक्त पालिसवाली उठतात या शिर्डीमध्ये लुटीचे अनेक प्रकार झाले बापू ने का अभय शेती उल्लेख केला खुलाशीवर सांगतो मी मला मान्य नव्हतं या पूर्वी का साडीवाले लुटतात शिर्डीला जे साडीचे दुकान आहे त्यामध्ये जे ड्रायव्हर त्यांच्याकडे घेऊन जातात त्यांना पन्नास टक्के कमिशन किती पन्नास टक्के आणि जो सेल्समॅन आहे त्याला पंचवीस टक्के किती झालं मालकाला काही शिल्लक राहतं का नाही त्याला भाडं द्यायचे आणि भाडे असे तगडे दुकानांना का त्यांना एक लाख रुपये रोज पाच हजार रुपये दीड लाख रुपये जर या हरप्रसादर होत असेल तर त्यांना पाच पाच लाख रुपये भाडे दुकानांना तरी ते भाडं देतात मग ते लुटते किती या साडीवाल्याला सुद्धा ठिकाण आणलं अभय शेठ या साडीवाल्यांना सुद्धा बापू या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण अनेक लोक त्या व्हॉट्सअपला साडीवाल्याचं काही जाऊ दे करते काय आपलं घेऊन जाते पण ते चोर आहे आणि ते दोन चोर आहे हे दोन दादवाणींचे जे धंदे एक दिवस यांच्यावर सगळ्याला घोडा लावून चढावं एकदा झालं होतं विकास कुठे गेला विकास एकदा त्यांना सांगितलं होतं समजून आबे शेठच्या हॉटेलमध्ये मी काय त्या व्यवसायाच्या कोणाच्या व्यवसायाच्या विरोधात नाही माझं म्हणणं आहे शिर्डीतल्या गरीबातला माणसाला व्यवसाय करून दिला इथं जो पोट भरला आला त्याला पोट भरू दिलं पाहिजे आता सुरेश आर्डीने सांगितलं का गरीबवर अन्याय करून माझं मत ते मी त्या दिवशी नामदार राधाकृष्ण के पाटलांसमोर सांगितलं आता काय कारवाई सुरू होईल आता मर्डर ना पहिली कारवाई सुरू काथा घेतील आणि रात्री जेवढे चहावाले वाले पावभाजीवाले वडापाव त्यांना मारतील काही घेण नाही जे नाही आता मला सांगा त्यांना जर गुन्हेगारी करायची त्यांना जर चोऱ्या करायचे ते वडेपाव विकतील का ते भजे विकतील का पावभाजी विकतील का चहा विकतील का कुठे रात्री चोऱ्या घर गर घरपोड्या करतील ना, ना।, ना ते यांसारखे चाकू घेऊन फिरतील ना तुमच्याशी आत्ता आता घेतील करायचे सोडले का त्यांना मारी द्या गरीबाला व्यवसाय करू द्या गोर गरीब माणूस या साईबाबांनी गरीबांना सांभाळले गोर गरीब माणसा गरीबातला गरीब, गरीब माणूस एकदम साधा सुध्या माणसाला व्यवसाय करू द्या पण व्यवसाय करताना आपल्यालाही माझ मय नाही कामा नाही आपण जर साई भक्तांना लात मारणार असल तर साईबाबा डबल स्पीडने लात मारतो डायरेक्ट युपी बीआर कुठून आले असेल ना रवाना वाल जाता गाडी खाली जाल घरी पोच सुद्धा तुमच्या हाडक सुद्धा सापडायची नाही साईबाबांचा दांड फिरला तुम्हाला बाई दांड्या गुरुवारी निघल दर्शनाला दर्शन या दर्शन घ्या तुम्ही माझं बरंच ऐकून घेतलं मी थोडं संयमानं संयमाने बोललो घाबरत घाबरत बोललो बऱ्याच लोकांनी आमच्या अगोदर चांगलं मांडलं मी थोडं घाबरत घाबरत बोललो च उद्या काय होतं आपण निघून गेलो ना हे टोळ्या माय बघा पाठलाग करायला बसलं बरं जगू भाऊ पिस्टल आहे सुजितकडे पिस्टल आहे त्या नितीन कोतेकडे पिस्टल आहे आभय शेळकडे पिस्टल आहे शिवाजी वनकरम पिस्टल आहे निलीश कोतेकडे पिस्टल आहे माझ्याकडे कायच पिस्टल <laughs> कट्टा कट्टा <laughs> कट्ट्याचीच ऑर्डर करतो साहेब तेवढे कट्टा सापडला तर द्या मला संरक्षण संरक्षणाला कारण <laughs> कट्टी इतके इझी मिळणार मी चॅलेंजवर सांगतो पोलिसांनी आज चॅलेंजला उद्या सकाळी कट्टा आणून दिला तर पाहिजे झालं आणि हे गुन्हेगारांना वाटत नाही चिल्लर पार्ट्या यांचं आकाची असेल ना सचिन कोतेला माहितीये <laughs> यांचा बाप जिथे असतो ना त्या सगळ्या गुन्हेगारी टोळ्यांचा ज्या दिवशी मला गरज पडेल त्याला फोन करीन यांना सांगते का तुम्ही माझ्या लेकर शांत राहतो रोज माझा मित्र आहे ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी त्यांना सुद्धा हजर करेल त्यांना सुद्धा इथं आणेल पण साईबाच्या नगरी दादागिरी अन्य अत्याचार करायचा नाही म्हणून कधीही अन्य अत्याचार करणार नाही जे जे करतील त्यांना मात्र भोगायला लावील एवढी साईबाबांच्या साक्षीने सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र ओम साईराम